खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता आपल्या श्री गुरुदत्त हॉस्पिटल दिंद्रुड येथे प्रत्येक रविवारी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत या वेळेमध्ये जे जे हॉस्पिटल मुंबई येथील सुप्रसिद्ध ऑर्थोपेडिक व कृत्रिम सांधेरोपण तज्ज्ञ डॉक्टर श्रीनिवास लांब, M B B S ortho super specialist हे हाडांचे सर्व प्रकारचे विकार आणि शस्त्रक्रिया यावरती उपचार करणार आहेत. यात टाचदुखी, लहान मुलांचे हाडांचे उपचार, हाडांची झीज व कॅल्शियमची कमी होणे, फ्रॅक्चर उपचार, कृत्रिम सांधेरोपण, हातापायाला मुंग्या, आर्थोस्कोपी, संधिवात, स्पोर्ट इंजुरी, आर्थोप्लास्टी, कंबरदुखी, मणकेदुखी, गुडघेदुखी, वाकडे हातपाय सरळ करणे, गुडघा बदलणे, हाडांवरती गाठी असणे, वाकडे पाय, न जुळलेले हाड यांच्या शस्त्रक्रिया, चालताना पाय पोटऱ्या दुखणे इत्यादी आजारांवर निदान आणि उपचार केले जातील. नाव नोंदणीसाठी त्वरित संपर्क साधावा. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस शून्य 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 पाच शून्य शून्य. अधिक माहितीसाठी भेट द्या डॉक्टर गणेश कांदे, श्री गुरुदत्त हॉस्पिटल, पोस्ट ऑफिस समोर, मेन रोड, दिंद्रुड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. आपल्या आरोग्यासाठी विश्वासार्ह सेवा, श्री गुरुदत्त हॉस्पिटल, दिंद्रुड.